Audio Jungle. Audio Jungle.
कर्जत खालापूर मतदारसंघात महेंद्र थोरवे यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री शिंदे यांच्या सुनबाई मैदानात. Gavchi Khabar Newsनं घेतलेला वृत्तांत. वरद विनायकाला घातले साकडे. कर्जत खालापूर मतदारसंघात आता प्रचाराची रणधुमाळी वेगानं सुरू आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी व अपक्ष उमेदवार यांच्यात तिरंगी लढत होणार असून या महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सुनबाई वृषालीताई श्रीकांत शिंदे या कर्जत खालापूर मतदारसंघाचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या प्रचारासाठी खालापुरातील महड येथील वरद विनायकाचं दर्शन घेऊन खालापूर नगरपंचायत व खोपोली शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन मतदारांना महायुतीला मतदान करा असं आवाहन केलंय. यावेळी शिंदे गट शिवसेना महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत गणरायाला अभिषेक घालून महाराष्ट्रात महायुतीला आणि कर्जत खालापूर मतदारसंघातील शिवसेना शिंदे गट महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांना विजयश्री प्राप्त करण्यासाठी साकडे घातले. यानंतर मतदारांची भेट घेऊन महायुतीला व थोरवे यांना मतदान करण्याचं आवाहन केलंय.
आहे म्हणून तर मी स्वतःहून इकडे आलेली दादांना द्यायला शुभेच्छा की खरोखर खूप छान प्रतिसाद आहे दादांच्या पाठीशी आल्यावर. सगळी लोक प्रेमाने, सगळ्या महिला असो, आपले पदाधिकारी असो, सगळेजण खूप मनापासून दादांच्या पाठीशी उभे आहेत. आपण तुम्ही पाहू शकता इथे किती जण एकत्र एकत्र आलेले आहेत. त्याचबरोबर म्हणून मी दादांना म्हटलं की आपला प्रचार करायला तुमच्याबरोबर आणि तुमच्या पाठीशी.
कर्जत मतदारसंघातील खालापूर तालुक्यामध्ये या ठिकाणी प्रचारासाठी राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सुनबाई सन्मान या ठिकाणी प्रचारासाठी उपस्थित राहिलेले आहेत. सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या सौभाग्यवती आहेत आणि आमचं कर्जतकरांचं सगळ्यांचं भाग्य आहे का शिंदे परिवाराच्या असणाऱ्या सुनबाई माझ्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी प्रचारासाठी आज आलेल्या आहेत. खरं तर आज आम्ही धाकटी पंढरी येथे आज एकादशीच्या निमित्ताने या ठिकाणी दर्शन घेतलं आणि आज या ठिकाणी महड येथे अष्टविनायक क्षेत्रापैकी असणारं वरद विनायकाचं दर्शन घेऊन आम्ही या ठिकाणी प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत सगळेजण आणि सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या सौभाग्यवती या ठिकाणी प्रचारासाठी आमच्याबरोबर आलेल्या आहेत. आमच्या सगळ्या महिला भगिनी, शिवसेनेच्या रणरागिणी, सगळ्यांचा आनंद द्विगुणित या ठिकाणी झालेला आहे. आम्हाला सुद्धा मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे. कर्जत मतदारसंघामध्ये महायुतीचा प्रचार अतिशय सक्षमपणे सुरू आहे आणि आपण सगळ्यांना कल्पना आहे की शिंदे साहेब आणि आमचा एक कौटुंबिक संबंध आहे आणि त्यामुळे आम्हाला या मतदारसंघातून विजयी करण्यासाठी साहेबांनी आपल्या सुनबाईनं या ठिकाणी पाठवलेले आहेत आणि विजय नक्कीच आहे. त्यात लक्ष्मीच्या रूपाने आमच्याबरोबर या ठिकाणी प्रचारासाठी आलेले आहेत, त्यामुळे विजय हा आमचा नक्कीच या ठिकाणी आहे आणि या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा महायुतीचा, शिवसेना महायुतीचा भगवा या ठिकाणी फडकणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.